आदिम वास्तवाधीश म्हणजे आदिवासी. मानलेल्या गुरूंसाठी अंगठा देणारा एकलव्य म्हणजे आदिवासी. राजा शिवांचे मावळे म्हणजे आदिवासी. अन्यायाविरुद्ध पहिला बंड पुकारणारा आद्य क्रांतीवीर राघोजी म्हणजे आदिवासी. सह्याद्रीचे मालक म्हणजे आदिवासी. संस्कृतीचे जनक म्हणजे आदिवासी. कलेचा उत्तम नमुना म्हणजे आदिवासी. पर्यावरणाचे रक्षण करणारा म्हणजे आदिवासी. गरिबीत जगणारा पण मनाचा राजा म्हणजे आदिवासी. जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री.राजेंद्र पवार, अटेंडंट, भारतीय स्टेट बँक, RCT, Nandurbar.